मी vedika. आज आपण बनवलेलं आहे मालवणी पद्धतीचं असं आंबट तिखट हळदीची पानं तिरफळं टाकून मस्त असं बांगड्याचं हे तिकलं बनवलेलं आहे. छान असं मस्त झालेली आहे चटणी याची. बघा, ही हळदीची पानं आहेत, चवीला अप्रतिम झालेलं आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. रेसिपी सुरू करण्याआधी मी vedika माझ्या चॅनल तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. ही हळदीची पानं टाकलेली आहे, तिरफळं पण टाकलेली आहे. मातीच्या भांड्यात आपण बनवले त्यामुळे अजून छान एक मस्त चव आलेली आहे बांगड्याच्या तिकलं. खूप बांगड्याचं तिकलं करायला मी इथे घेतलेले आहेत, हे दोन बांगडे घेतलेले आहेत. असे घट्ट असे बघून घ्यायचे आहेत व्यवस्थित, असे दाबायला नाही पाहिजे. आणि कसं हे आहे ना, त्याचं डोक्याच्या इकडचा भाग आहे तो असं उघडून बघायचा आहे. हा जर असा लाल असला, हा बघा एकदम, तर हे मासे एकदम ताजे आहेत. हे बर्फातले मासे नाही आहेत, हे समजतं आपल्याला. हे बघा एकदम ताजे असतात. आणि इथे हे डोळ्याचे ते दाबलं की याचं पाणी नाही आहे तसं, म्हणजे समजायचे की हे ताजे मासे आहेत. आता साफ करून घेऊया. मासे साफ करण्यासाठी ना मी हे वेगळीच विळी असते ठेवलेली आहे मी, आणि नॉर्मल जे असतात ना रोजच्या वापरासाठी ती वेगळी ठेवलेली आहे. ह्याला खवळं असतात बारीक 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 अशी, तर ती पहिली खवळं साफ करून घ्यायची, नाहीतर कशी आपली ती सारात येऊ शकतात. एकदम बारीक बारीक असतात. ही बघा अशी. आता काय करायचंय, हे जे पंख आहेत ना ते कापायचे आहेत. इथून पण कापून घेते. आता ही डोक्याकडचा हा भाग आहे ना, तो जर तुम्हाला हवा असेल तर म्हणजे इथून पण कापला तरी पण चालतो, नाहीतर मी आता हे असं इथून काढते. हे पोटातली घाण सगळी अशी काढून घ्यायची आहे. डोळा पण काढून घ्यायचा आहे, डोळा कापून घ्यायचा आहे. आणि ही पोटामधली ही सगळी घाण आहे ना काढून घ्यायची आहे. पोटातली घाण काढायची ही सगळी. आणि ह्याचे मी ना दोन तुकडे करणार आहे फक्त. हे बघा मासा कसं ताजा आहे एकदम. आणि हा शेपटीकडचा भाग आहे ना तो पण कापून टाकायचा आहे आपल्याला.
पोटाकडची घाण मी हे सगळं पोट हे असतं ना पोटाच्या इकडचं, ते काढलंय मी हे सगळं. पंख कापायचे आहेत. दुसरा पण साफ करून दाखवते. आणि मग स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पहिले 2 ते 3 पाण्यामध्ये आणि मग मीठ लावून ठेवायचं आहे. तर हे साफ करून झाल्यावरती मी मीठ लावून ठेवणार आहे त्याला. मी हे इकडचं साईडचं पण काढते, जेणेकरून कसं पोटातली जी घाण असते सगळी ती सगळी काढता येते व्यवस्थित आपल्याला. हे मी साईडचं पण हे काढते असं सगळं व्यवस्थित साफ करून घ्यायचंय. डोळा काढायचा आहे, पंख काढायचे आहेत. खवळं थोडीशी काढून घ्यायची ती. काही यांना असतात खवळं, काही यांना नसतात. आता हे मोठे आहेत त्याला काही नाही आहे एवढी खवळं. आणि 2 तुकडे करू, तुम्ही 2 करू शकता, 3 करू शकता. आता हे मी 2च करते, जास्त नाही करत आहे. आणि शेपटी पण कापून घ्यायची. आता हे धुवून घ्यायचे आहेत मासे आणि मीठ लावून घेते मी याला. स्वच्छ मी धुवून घेतले 2 ते 3 पाण्यात. आता याला ना मीठ लावून घ्यायचंय आणि 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायचंय. माशाला हे मी मीठ लावून ठेवलेलं आहे, 20 मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला. चटणी बनवण्यासाठी आपल्याला ना माशाची इथे मी अर्धी वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे एक नारळ फोडलेला मी, त्याच्यातलं हे अर्धी वाटी एवढं खोबरं आहे, जास्त खोबरं नाही जात. आणि त्यानंतर 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, कांदा घ्यायचा आहे, छोटा कांदा घ्यायचा आहे, अर्धा फोडणीला ठेवायचा आहे आणि अर्धा हा बघा त्याच्यातला मी अर्धा उभा कापून घेतलेला आहे, अर्धा फोडणीला घेतलेला आहे. आणि लसणीच्या पाकळ्या आहेत ह्या 2 ते 3. छोटा कांदा घ्यायचा आहे एकदम, एवढा मी कांदा घेतलेला. आताशी छोटे कांदे येतात तर मी हा छोटा कांदा घेतलेला, त्याच्यातला अर्धा ह्याला उभा कापलेला आहे आणि अर्धा फोडणीला. त्याच्यानंतर इथे मी मिरच्या भिजत घातलेल्या आहे, ह्या बेडग्या मिरच्या आहेत, बेडगी मिरची बोलतात ती.
या मी 7 ते 8 आहेत बेडगी मिरची भिजत घालून ठेवायची आहे जवळजवळ 15 ते 20 मिनटं. जास्त टाईम जेवढे भिजल तेवढं भिजवाल तेवढं आपली चटणी जी आहे ना वाटतो त्यावेळी पटकन वाटली जाते. आणि 1 चमचा एवढे हे धने आणि यातच मी तिरफळं टाकलेली आहेत. ही 7 ते 8 अशी ना तिरफळं टाकलेली आहेत. ही बघा, तिरफळाने कशी बांगड्याचं आपण तिखलं करतो ना ते खूप छान होतं. ते मी ही 7 ते 8 अशी टाकलेली आहे. अशी असतात तिरफळं, ही असली तरी पण चालतात, नाही तर नसली तरी चालतात. यामध्ये एक बी असते काळ्या कलरची, ती काढायची असते, मिरीसारखी बी असते. ते जर ती टाकली त्याच्या सकट असतं ते कडू होणार, म्हणून ही काढून टाकायची असते बी. तर बांगड्याचं म्हणजे तिखलं करण्यासाठी कसं माशाचं कोणत्याही सारामध्ये ना हे असं तिरफळं घातली का छान अशी मस्त चविष्ट अशी कढी होते. आणि त्याच्यानंतर ही मी हळदीची पानं, नागपंचमी श्रावण महिन्यामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये हळदीची पानं येतात, तर मी ही अशी ना सुकवून ठेवलेली हळदीची पानं. कधीतरी अशी बांगड्याचं तिकलं वगैरे केलं, सगळ्याच मच्छीला नाही टाकत, पण बांगड्याचं तिकलं वगैरे असं केलं ना की त्याला अशी टाकते, खूप छान एक चव येते. तर ही मी अशी सुकवून ठेवलेली, सुकवली ना तरी पण त्याचा वास आहे ना छान एकदम जसं आहे तसाच म्हणजे राहतो. जराशी अशी टाकली ना, ही बघा आता उघडते मी, तर त्याचा वास जो आहे ना तसा यायला चालू होतो असा. तर सुकवून ठेवली, श्रावण महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये येतात, अशी सुकवून ठेवली आणि नंतर घातली ना तरी पण चालतात. तर मी अशी सुकवून ठेवते दरवर्षी, म्हणजे जेव्हा आपल्याला हवं तेव्हा आपल्याला वापरता येतात. तर ही पण मी घालणार आहे 2-3 पानं, छान एक मस्त चव येते म्हणून. तर हे ना वाटून घ्यायचं आहे. आता पहिले मी ना मिरच्या मी वाटून घेते आणि कोकमं लागणार. हा आता मेन सगळ्यात ही कोकमं लागणार आहे. जर कोकमं नसेल तर चिंच पण घालू शकतो, पण मालवणी पद्धतीचं करायचं असेल तर कोकणामध्ये आमच्या तर ही या अशा कोकमाशिवाय तर माशाची कढी तर होणारच नाही. पण ज्यांच्याकडे जर समजा नसतील कोकमं तर त्यांनी चिंच वापरली तरी चालतील. तर ही मी घेतलेली आहेत, जास्त आहेत ही कोकमं. यातली मी छोटी छोटी करून घेणार आहे, 4 ते 5 कोकमं, जास्त नाही वापरणार आहे कारण खूप आंबट आहेत ही, रसवाली आहेत कोकमं. तर ही अशी तोडून घालायची आहेत. आता ना मी पहिला आधी मिरच्या वाटून घेते, एकदम बारीक अशा ना मिरच्या वाटून घ्यायचे, त्याच्यानंतर खोबरं वाटून घ्यायचे. खोबरं आणि कांदा कमी जातो याच्यामध्ये, तिखल्यामध्ये या कांद्याचं प्रमाण खूप कमी असतं. तर मी एवढी कोकमं घालणार आहे. आणि मिरच्या ज्या आहेत ना त्या मी आता अख्ख्या भिजत घातलेल्या आहेत, त्याच्या आपण अर्ध्या तुकडे करून आपण घालायचे आहेत, म्हणजे जेणेकरून कसं मिक्सरमध्ये ते पटकन वाटू शकतात.
तर हे मी भिजत घातलेले अगोदर. पटकन आता मी हे वाटून घेते. पहिल्या मिरच्या वाटणार आहे आणि त्यानंतर खोबरं टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि वाटून घेणार आहे. काही जण याच्यामध्ये ना बडीशेप पण घालतात, पण बडीशेप नाही मी घालत आहे. आमच्या पद्धतीने जशी करतो आम्ही ना तशी मी दाखवते तुम्हाला. तर हे मी ना पहिल्यांदा मिरच्या वाटून घेते. मिरच्या, धने आणि तिरफळ मी टाकलंय. थोडंसं पाणी टाकून आहे ना वाटून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आपल्याला, नाहीतर त्याची कढी होणार बनवताना. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला चटणी अशी वाटून घ्यायचं. हे मी वाटून घेते. इथे मी मिरच्या बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता खोबरं, लसूण आणि कांदा वाटून घ्यायचंय. थोडंसं पाणी टाकायचंय. हे कसं तिखलं आहे ना त्याच्यामुळे ना पाणी यामध्ये ना चटणीसारखं होतं हे. आणि सार जे असतं ना त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असतं आणि ह्याच्यामध्ये जरा कमी असतं. चटणीसारखं आपण बनवतो ना म्हणून त्याला तिखलं म्हणतात. थोडंसं थोडं पाणी टाकून आता हे मी वाटून घेणार आहे. ते मी ना तिखलं मातीच्या भांड्यामध्ये करते. तेल घालून घेतलंय मी 2 चमचे एवढं. चांगलं तापवून घ्यायचंय तेल. मातीच्या भांड्यात कशी आणखीन एक छान मस्त चव येते. फोडणी चांगली तापली, लाल झाली की नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचंय वाटप. एक चांगली तापली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत हे वाटप. छान फोडणी तापलेली आहे. यामध्ये पाणी घालायचं नाही जास्त, जेवढं मी आता वाटपासाठी वापरलेलं तेवढंच त्याच्यामध्येच आता हे मासे पण शिजू देणार आहे. गॅस मी बारीक केलेली आहे आणि ही चटणी सगळी हातानेच आता काढून घेणार आहे. जास्त पाणी वापरणार नाहीये, हातानेच काढून घेते. काही जण यामध्ये कढीपत्ता पण घालतात, पण आम्ही कढीपत्ता नाही घालत.
आता एक ना याला चांगली एक उकळी यायला द्यायची. 2 मिनिटं मी हे झाकून ठेवते. आता ना यामध्येच ना मी ना मीठ घालते. मीठ आणि कोकम, हळदीची पान घालायचे, मासे टाकायचे. मासे जे आहेत त्याला 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. हे बघा असं जाड असं मस्त होणार. 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. हळदीची पानं टाकते मी याच्यातच. हे उडतंय, थोडंसं असं झाकून ठेवते. त्यानंतर कारण ते कसं जाड आहे ना त्याच्यामुळे ते उडणारच. थोडंसं मीठ चवीनुसार आणि कोकम आताच घालायची आहे ती. एक ढवळायचं आहे चांगलं. आता यामध्ये ना मी हे जर आता 2 मिनिटं झाकून ठेवते. आणि जे मासे आहेत ना त्याला मीठ लागलेलं आहे चांगलं, ते मी परत एकदा ना पाण्यातून ना काढून घेते, कारण जर समजा मीठ कधी कधी जर समजा जास्त झालं असेल तर मग ते निघून जातं. मी एकदा फक्त पाण्यातून काढून घेणार आहे आणि नंतर टाकणार आहे. काही जण असे डायरेक्ट पण टाकतात, डायरेक्ट टाकले तरी पण चालतील. तर मी ना यामध्ये टाकते हे मासे आणि फक्त एकदा ढवळायचंय. आणि ना मिक्सरचं, आणि हे जरा थोडंसं जाडसर वाटतंय म्हणून हे थोडंसं पाणी जे आहे ना मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलेलं ते टाकते आता यामध्ये, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित ते होईल. एकदाच असं हे ढवळून घ्यायचंय. हे आता झाकून ठेवायचंय. बस मी काही ढवळलं म्हणजे असं फक्त जरासा चमचा हे केलाय, झाकून ठेवणार आहे 5 मिनिटासाठी आणि आपलं हे तिकलं तयार आहे, तयार होईल. खूप छान असं सुगंध मस्त बांगड्याच्या तिखलाचा येतोय, मस्त झालेला आहे. आपण जे हळदीचं पान टाकलेलं आहे त्याचा पण वास सुगंध छान येतोय. हे बघा, सारखं ढवळत राहायचं नाहीये.
मासे छान असे शिजलेले आहेत. आपलं बांगड्याचं तिकला तयार आहे. जास्त जर हे केलं तर ते मोडू शकतात. हे बघा, चटणी अशी मस्त तयार झालेली आहे याची. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर छान.